मराठा नेते मनोज जरांगे पाटील यांच्या नेतृत्वात सुरू असलेल्या आंदोलनातील मराठा आरक्षणासंदर्भात सकारात्मक चर्चा करून मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी शासन परिपत्रक दिल्यामुळे सकल मराठा समाज बांधवांच्या वतीने जल्लोष साजरा करण्यात आला आहे. फुलंब्री तालुक्यातील गावांगावांमध्ये शासनाने काढलेल्या या परिपत्रकाचा जल्लोष करत मनोज जरांगे पाटील यांच्या विजयाचे कौतुक होऊ लागले आहे. मनोज जरांगे पाटील यांनी आंदोलन स्थगित करण्याचा निर्णय घेतल्याने तातडीने माघारी परतलेल्या सर्व मराठा समाज बांधवांनी आपापल्या गावात जल्लोष साजरा केला. तसेच फुलंब्री येथे मराठा क्रांती मोर्चाच्या वतीने कृषी उत्पन्न बाजार समितीच्या परिसरातून भव्य मिरवणूक छत्रपती संभाजीनगर ते जळगाव या राष्ट्रीय महामार्गावरती काढण्यात आली. या मिरवणुकीमध्ये मोठ्या प्रमाणात मराठा समाज बांधव सहभागी झाले होते. महात्मा फुले चौकातील महात्मा फुले यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले आणि त्यानंतर छत्रपती शिवाजी महाराज यांच्या अश्वरूढ पुतळ्याला नगरपंचायत समोर अभिवादन करण्यात आले. यावेळी मराठा क्रांती मोर्चाचे पदाधिकारी आणि गावागावातून आलेल्या तरुणांनी मोठा सहभाग घेतला होता. एक मराठा लाख मराठाच्या घोषणा देऊन परिसर दणाणून सोडला होता. Mahavir Jaiswal, M C N news, Phulambri.